म्हणून स्वीकारायचं आहे. म्हणून म्हणते, आव्हान माझे तुम्हाला चालून या माझ्यावरती, धैर्याची कट्यार माझी पांजडेल तुमच्यावरती. संकटांनो सावधान, गाफील मी असणार नाही. छळून घ्या आव्हानांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. कर्पुराचा देह माझा जळून पुन्हा जळणार नाही, जळणार नाही. जर तुम्हाला जीवनात काही मोठं करायचं असेल, काही मोठं व्हायचं असेल, तर तुम्हाला स्वमूल्यांकन करणं गरजेचं आहे. तुमच्यात कोणत्या उणीवा आहेत आणि कोणते गुण आहेत हे जाणून घेणं गरजेचं आहे आणि तुम्हाला ते जाणून घेऊन तुम्हाला तुमचं ध्येय निश्चित करावं लागेल. ध्येय निश्चित झाल्यानंतर ध्येय प्राप्त करण्यासाठी तुम्हाला मनात जिद्द निर्माण करावी लागेल, अत्यंत परिश्रम करावे लागतील. कारण जर तुम्हाला यशाचं यशशिखर गाठायचं असेल तर परिश्रम, परिश्रम आणि परिश्रम केल्याशिवाय उपाय नाही. ध्येय प्राप्त करताना तुम्हाला अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेजमेंट असणं गरजेचं आहे, म्हणजेच वेळेचं नियोजन. कारण आपण जीवनात सगळ्या गोष्टी परत आणू शकतो, पण गेलेली वेळ कधीच परत आणू शकत नाही. म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात, इंतजार करने वालों को उतना ही मिलता है जितना कोशिश करने वाले छोड़ देते हैं. म्हणून तुम्हाला 3P लक्षात ठेवणं गरजेचं आहे. फर्स्ट P म्हणजे प्लॅनिंग, म्हणजेच नियोजन. सेकंड P म्हणजे प्रॅक्टिस, सराव. आणि थर्ड P म्हणजे परफेक्ट. फर्स्ट P म्हणजे प्लॅनिंग, म्हणजे तुम्हाला कोणतेही ध्येय गाठायचं असेल तर तुम्हाला त्या गोष्टीची आधी प्लॅनिंग करावी लागेल, त्यानंतर तुम्हाला त्याचा नियमित सराव करावा लागेल आणि जर तुम्ही नियमित सराव कराल तर निश्चितच तुम्ही सगळ्याच गोष्टीत परफेक्ट होणार. म्हणून हे 3P लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तुम्ही ध्येय ठरवलं, ध्येय निश्चित केलं, पण ते ध्येय निश्चित केल्यावर तुम्हाला कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास असणं देखील तेवढं महत्त्वाचं आहे. जर तुमच्यात कॉन्फिडन्स नसेल, आत्मविश्वास नसेल तर तुम्ही तुमचं ध्येय कधीच प्राप्त करू शकत नाही. कारण म्हणतात ना, confidence is the key to success. म्हणून कॉन्फिडन्स तुमच्यात असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून म्हणते, जे अशक्य वाटते ते स्वप्न मला बघायचं आहे. ज्या शत्रूचा कुणीही पराभव करू शकत नाही त्या शत्रूचा पराभव मला करायचा आहे. ज्या ठिकाणी कोणीही कोणतेही धाडसी माणसं जाण्याचा धाडस करत नाही त्या ठिकाणी जाऊन मला धावायचं आहे. जेव्हा माझे हात थकलेले आहेत, माझे पाय थकलेले आहेत, माझं संपूर्ण शरीर थकलेलं आहे, पण जर मला पुढे माझं ध्येय दिसत आहे तर मला माझ्या ध्येयाकडे एक एक पाऊल टाकायचं आहे. त्यासाठी मला कोणताही कारण देता येणार नाही आणि कुठलाही थांबा घेता येणार नाही, कारण थांबला तो संपला. म्हणून तुम्ही देखील आपल्या ध्येय प्राप्तीसाठी जो कोणता ध्येय तुम्ही निश्चित कराल त्या ध्येयासाठी न थांबता सतत नियमित प्रयत्न, सराव करणं गरजेचं आहे. आता ध्येय प्राप्त झालं, पण ध्येय प्राप्त झाल्यानंतर आपल्याला अपयश देखील येतात आणि अपयश येणं म्हणजे चांगलं आहे, कारण अपयश जर येणार नाही तर तुम्ही तुमच्या चुकीमधून शिकणार नाही आणि जर अपयश आलं तर त्यांना घाबरायचं नाही, कारण अपयशांना स्वीकारणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अशीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एक थोर संशोधक आहेत थॉमस एडिसन, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी कशाचा शोध केला? बल्ब. थॉमस एडिसन यांनी बल्बचा शोध केला. ते जेव्हा लहान होते ना तेव्हा त्यांना अंधाराची फार भीती वाटायची. त्यांना वाटायचं जर आपण या जगातील अंधकार दूर केला तर किती बरं होईल. तर ते मोठे झाले, त्यानंतर त्यांनी या त्यांच्या संकल्पनेवर काम करायला सुरुवात केली. जेव्हा त्यांनी त्याच्यावर काम केलं त्यांना खूप अपयश आले. ते किती वेळा अपयशी झाले असतील? 1, 2, 3, 50, 100 एवढं नाही तर ते 999 वेळा अपयशी झाले. त्यांचे प्रयोग 999 वेळा असफल झाले आणि हजारवा प्रयत्नात ते यशस्वी झाले. तेव्हा एक इंटरव्ह्यूअर त्यांना विचारतो, सर तुम्ही 999 वेळा अपयशी झालात, याबद्दल तुम्ही काय सांगाल? तेव्हा ते म्हणाले, मी 999 वेळा अपयशी झालो नाही तर 999 वेळा शिकलो की बल्ब कसं तयार करतात आणि हजारव्या प्रयत्नात बल्ब तयार केला. यावरून आपल्या लक्षात येतं की अपयश हे महत्वाचं आहे, म्हणून अपयशाला आपण स्वीकारणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. अपयशाकडे या गोष्टींकडे आपण सकारात्मक विचाराने बघितलं तर नक्कीच आपण आपलं ध्येय गाठू शकतो. आपण जे ध्येय निश्चित केलं आहे त्यासाठी आपण म्हणतो उद्या प्रयत्न करू, परवा प्रयत्न करू, नंतर कधी प्रयत्न करू, पण असं करून चालणार नाही. जर तुम्हाला मोठं व्हायचं आहे, काही मोठं करायचं आहे तर तुम्हाला आतापासून, ज्या दिवशी तुम्ही ठरवणार त्या दिवसापासून तुम्हाला त्या ध्येयासाठी काम करावं लागेल. कारण जर तुम्ही असं करणार नाही तर तुम्ही तुमचं ध्येय कधीच निश्चित करून सुद्धा तुम्हाला ते ध्येय प्राप्त होणार नाही. म्हणून तुम्ही सर्वजण आपलं स्वमूल्यांकन करा आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करा. ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण चढण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा आणि पराक्रमासाठी देशभक्ती हवी. या सर्व गोष्टी एकाच मराठी माणसाच्या नावात अनुभवायला मिळतात, ते नाव म्हणजे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग यासारख्या अनेक महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्या विचारांनी हा समाज, हा देश सुंदर केला आणि या देशाला मुक्त केलं. आपण सुद्धा आपलं स्वतःचं नाव, आपल्या घरच्यांचं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपल्या देशाचं नाव आणि समाजाचं नाव मोठं करू शकता, कारण आपणच या देशाचे पिलर आहोत. कारण म्हणतात ना, youth is the pillar of country. म्हणून आपण सर्वांनी आपल्या अभ्यासातून, आपल्या दुसऱ्या कृतीतून आपले महत्त्व पटवून देणं लोकांना हे गरजेचं आहे आणि आपला ध्येय निश्चित करून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणं गरजेचं आहे. शेवटी एवढंच म्हणते, थांबणार ना कधी ना हार मानणार मी, ये समोर संकटा तुला करेन पार मी. देह संपला तरी जिवंत युगे युगे, जो सदा अभंग राहणार तो विचार मी. एक वाक्य कोरून ठेव कोरून मनावरी, जिंकणार जिंकणार होय जिंकणार मी, जिंकणार मी. धन्यवाद.